कोल्हापूर यांच्या हस्ते मूर्ती बसवण्यात आलेली आहे. आणि मूर्तीवरती रोज हार येतो.
सर्वांनी चप्पल खाली काढा.
सांगलीवरून शिवप्रतिष्ठान हिने गुरुजी यांची दोन धारकरी येतात आणि रोजच्या रोज इथे पूजा आणि रोजच्या रोज महाराजांवरती फ्रेश आहार चढवला जातात. आणि या दरबाराचा तुम्ही पोस्टर आपल्या घरामध्ये लावला असेल बघा. पोस्टर मध्ये तुम्ही जर पाहिला असेल तर एक इंग्रज अधिकारी महाराजांना मुजरा करताना तुम्ही पाहिला असेल. तो इंग्रज वकील होता दादा, त्याचं नाव होतं हेनरी ऑक्सेंटन. आणि तो रायगडावरती पायी आला आणि या गेट समोर त्याने दोन हत्ती पाहिले. महाराजांच्या राज्याभिषेक दिनी रायगडावरती हत्ती पाहून इंग्रज अधिकारी आश्चर्यचकित पडला की एवढ्या मोठ्या गडावरती हत्तीला आणलं कुणी? त्यावेळेस कोणीच उत्तर दिलं नाही. पण आताचे इतिहासकार काय म्हणतात, हत्तीची पिल्ल महाराजांनी पालखीमध्ये आणली होती. ती पिल्ल आणली आणि गडावरती त्यांना वाढवून आपल्याला पुढे एक हत्तीखाना पॉइंट बघायचा आहे. आणि याच ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक होताना त्या काळात दादा या ठिकाणी सहा हजार मावळे होते. महाराजांच्या राज्याभिषेक दिनी त्या काळात रायगडाच्या सदरेमध्ये सहा हजार मावळ्याने हजेरी लावली होती. राजाने पहिलं स्नान केलं, जगदीश्वराचं दर्शन केलं आणि राजे नगार खाण्यातून आतमध्ये आल्यानंतर सहा हजार लोकांनी एकदा सुटून राजांना त्रिवार असा मानाचा मुजरा केला. महाराजांनी तो मुजरा स्वीकारला, पण स्वीकार राजांचं हृदय भरून आलं, अंतःकरण भरून आलं. का भरून आलं? ज्या ज्या मावळ्यांवरती राजाने हिंदवी स्वराज्य घडवलं दरबारामध्ये दिसत नव्हते, दिसत होत्या त्यांच्या विधवा बायका आणि त्यांची तानी लेकरं पाहून राजांचं हृदय भरून आलं. आणि राजा आऊसाहेबांना काय म्हणतायत, आऊसाहेब आम्ही पहिली पायरी चढतो आमच्या हिंदवी स्वराज्याची, दुसरी पायरी चढतो लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा मरता कामाने असे म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे दिसत नव्हते. तिसरी पायरी चढतो आधी लगीन त्या कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचा असे म्हणणारे तानाजी मालुसरे दरबारामध्ये दिसत नव्हते. असंख्य वीरांची नावं घेत राजे सुवर्णाच्या सिंहासनाधीश्वर आरूढ झाले. आणि या दरबारामध्ये एक ललकार जर आपल्याला मागून जे बोलायचं आहे, ललकारे असे दादा, महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंश सनाधीश्वरा महाराजा धीराज राजे शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. अशा प्रकारे ते महाराजांचा राज्याभिषेक झाला. इथे दादा एको साऊंड आहे, ध्वनी चमत्कार आहे, पण त्याला उन्हाळ्यात यावं लागलं लागतं. तुम्ही आला असेल त्यावेळेस पाहिलं असेल. आवाज बघा ऐको कसं होईल, चारी कोपऱ्यात बघायला एकाच नाही.
चारी कोपऱ्यात आवाज इको होतोय की नाही? त्या काळात दादा आहे ना लाईट नव्हती. महाराज बोलले ना की सहा हजार जनतेपर्यंत आवाज गेला पाहिजे ना. जनतेतून मावळा बोलला की महाराजांपर्यंत आवाज आला पाहिजे. आता माईक लागतो, याचा इको साऊंड असा केलेला आहे की सहज आवाज आला पाहिजे सगळ्या जनतेला. आधी देखील उन्हाळ्यात आलात ना तुम्ही, आता पावसामुळे जरा वातावरण खराब असतं, हवा वगैरे असते, तिथून कागद पडलेला पण आवाज येतो. हे समोरचा गेट आहे नगारखाना, मुंबईचा गेट ऑफ इंडिया पाहिल्यासारखं वाटतं बघा. इथे नगारे वाजले का गडाचे महादरवाजे बंद व्हायचे. आता काय करा, तिथे चपला खाली काढा, कोण नाही तर दर्शन फोटो घ्या, मग आपण पुढे जाऊया. तिथे जाऊन काढा, तिथे घालू नका.